हॅलो दोस्तो, कसे आहात? चांगले आहेत ना? चांगले आहेत. आज आपण बनवणार आहे पेरूची चटणी. कच्च्या पेरूची चटणी आहे जी मी बनवते आणि ती कशी बनवायची चला मग बघूया. खूप सोपी आहे आणि खूप टेस्टी लागते, खूप खूप छान लागते. तर मग इथं मी घेतलेले कच्चे पेरू जे मी आता धुवून घेतले आणि ते बारीक कापून घे. त्याच्यातल्या बिया वेगळ्या करून घ्यायचे, बिया नाही टाकायचे. बिया टाकल्या तर कचकच लागतं, तर बिया नाही टाकायच्या. बिया जेवढ्या होऊ शकल्या तेवढ्या काढून घ्यायचे. तर चला मग काय काय साहित्य घ्यायचं ते काय बघूया. इथं मी घेतलेलं आलं, लसूण, आलं आहे, लसूण आहे, हिरवी मिरची आहे, आपल्या तिखटानुसार घ्यायचं, कोथिंबीर आणि पुदिना आहे. एवढं सगळं साहित्य घ्यायचं आणि हे सगळं मिक्सरमधून काढून घ्यायचं. मिरची तिखट आपण किती खाणार त्या हिशोबाने घ्यायची. इथं मी पेरू कापून घेतलेला आहे, भरपूर मी बिया काढून घेतलेल्या आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, बिया मी जेवढ्या होऊ शकल्या तेवढ्या पूर्ण काढून घेतलेल्या आहे आणि बघू शकता तुम्ही या पद्धतीने सगळे बिया काढून घेतलेले आहे. आणि त्यानंतर मग याचे जे आपण मसाले वस्तू घेतले ते घ्यायचे. तर त्या हिरवी मिरची, आलं, लसूण, कढीपत्ताही मी टाकला आहे. कढीपत्ता, परत लसूण, आलं, हिरवी मिरची आणि पुदिना आणि कोथिंबीर पाण्यात चांगली धुवून घ्यायची. ती एवढं सगळं आपण व्यवस्थित टाकून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी सगळं एक एक वस्तू टाकते आणि हे सगळं मिक्सरमधून चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. खूप छान टेस्ट येते, तिखट, आंबट, गोड, चटपटीत राहतं. चवीनुसार मीठ. इथं तुम्ही काळं मीठ पण टाकू, शेंदा मीठ पण टाकू शकता आणि साधं आपलं मीठ बी टाकू शकता. मी आता हे साधं मीठ टाकते. इथं जिरं आहे, जिरं टाकलं आणि हे सगळं आता मी मिक्सरमधून बारीक करून घेईल आणि जेवढं होऊ शकलं तेवढं बारीक करायचं. आणि इथं हे बघा मी बारीक केलं गेलेलं आहे, आता तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान कलर आलेला आहे बघा तुम्ही. ह्या कलर आहे आपला आधीचा, नंतर मग हे बघा एकदम पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता. पाणी नॉर्मल पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. थोडंसं पाणी बारीक करण्यापुरतं थोडंसं पाणी टाकून बारीक करून ही आता मी चटणी काढून घेतलेली. आता मी याच्यावरून तडका देईल. तडका द्यायला मी इथं तेल गरम केलेले तडका पॅनमध्ये, त्याच्यात आपण जिरं वगैरे काहीच नाही टाकायचं, फक्त थोडासा हिंग आणि लाल मिरच्या घेतल्या मी. हे बघा या लाल मिरच्या आणि थोडंसं नॉर्मल हिंग घेतलं.
या मिरच्या चांगल्या कलसून घ्यायच्या आणि त्या आपल्या चटणीमध्ये टाकून घ्यायच्या, तडका द्यायचा. तडका देऊन चटणीची थोडीशी कलर बदलतो. तर हे बघा, हे बघा इथं मस्तपैकी बघा तुम्ही किती छान आलं. तर इथं मिक्स व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडासा चटणीचा कलर बदलतो. ती थोडीशी काळपट दिसायला लागते, कारण की आपण वरून तडका दिलेला आहे तिला म्हणून. आता ही आपली चटणी तयार आहे. बघू शकता तुम्ही किती छान आलेली, खूप सुंदर लागते आणि छान लागते टेस्टला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा आता तडका देऊन दिल्यानंतर एवढा कलर बदलून जातो. तर हे छोटे ही पेरूची चटणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.